आता इथून पुढे तुम्हाला जर सल्ला जर कार्यकर्त्यांचं मन काय सांगतंय आणि खरं जर निर्णय घेणार असतात तर या बघायचं <iplos> अन्याय केला त्यांनी मोबाईल वापोनवर अन्याय केला राहुल दादांवर अन्याय केला योगेशांवर अरे मंत्री झाले असते ती कसे ती लोक आपली महामंडळ मिळाला अनेक लोकांना अजितदादा येऊन आमच्या आबासाहेब सोडव शामगावने डिप्युटी चा निधी मागेला गेले आजी दादा म्हणले तुमचा काय टक्के निधी देणार नको आपल्याला सत्ता पण आधी दादा तर पाहिजे का सत्ता आपल्याला पुणे जिल्ह्यातल्या बापू पुणे जिल्हा आहे तीस परिस्थिती तुम्हाला तर पालकमंत्री काय दुसराच मिळालेला आतापर्यंत स्वाभिमानी नेतृत्व या पुणे जिल्ह्याला मिळत नाहीये पुणे जिल्ह्यातल्या लोकांचा हाल झालेलं आहे ज्या राष्ट्रवादीशी गेल्या दहा दहा वर्षापासून आम्ही विरोध करतोय ती राष्ट्रवादी अजितदादा तुम्ही आपल्या दिले आणि अक्षरशः कार्यकर्ते भीतीच्या वातावरणामध्ये कशासाठी घेतले भारतीय जनता पार्टीच्या बुथ लेवलच्या कार्यकर्त्यापासून तालुक्यातल्या प्रत्येक कार्यकर्त्याची इच्छा आहे महायुतीमध्ये अजितदादा असतील आणि जर विधानसभेला जर आपली सत्ता राहायची असेल तरी ती सत्ता कार्यकर्त्याला आपल्याला आता नकोय काय करायचं साठी सत्ता राहायची तिथं त्यांनी पालकमंत्री होती तिथं बॉस व्हायचं तिथे आदेश द्यायचे आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना चिरडण्याचं काम करायचे बघ बॉसची सत्ता आम्हाला नकोय हौद्याला तुम्ही पालकमंत्री मला म्हणतायद्याला आमदाराला पालकमंत्री पुण्याचे आणि त्यांनी पक्ष वाढवलाय कार्यकर्त्यांच्या आंदोलनच्या आमच्यावर वीज बिला आम्ही के आंदोलन केलं त्याचे गुन्हे आमच्यावर दाखवले आहेत रास्ता रोपांनी अनेक वेळा केलाय आमचे संदीप बाप्पा मोडवे अनेक कार्यकर्ते या ठिकाणी भरत असतात लढत असतात